काय हा बोला. ही आमची सोसायटी मधली हिरोईन, आमच्या बिल्डिंग मधली.
जरा मला हे कर.
काय करू तू? इथं खरडा करायचं ठेवलंय सामान, कोण वाटणार आहे पण ह्या ह्याला?
तेच वाटणार.
<laughs> इथं भाकरी
त्यांना सांगितलं तुम्हाला वाटेल तेव्हा वाटून घ्या, भाकरी
भाकरी झाली,
हा
झाल्यावर वाटून घ्या.
भाकरी झाली की ठेचा.
हा.
आज पुरणपोळ्या बनवल्यात, पुरणपोळ्या खाऊन घ्या गोड गोड. ही बघा गौरी, ओरिजिनल वाली गौरी.
मला जाऊ द्या ना, मला जाऊ द्या.
हॅलो नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आहे आज आता कालच आपल्याकडे सगळ्यांनाच माहिती आहे की गौरी पूजन झालं, गौरी आल्यात आणि आज आहे त्यांचं हळदी कुंकू. तर आज संध्याकाळी सगळ्यांच्या घरी जायचं आहे हळदी कुंकवासाठी, सगळ्यांचं डेकोरेशन बघायला. आणि गौरी किती छान छान सजवल्यात, काय काय छान छान केले डेकोरेशन, तर ते सगळं बघायला जाणार आहे मी. आणि पण त्याआधी आधी आज पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे. तर आत्ता वाजले संध्याकाळचे साडेचार आणि आत्ता आमची काल सकाळी लाईट गेली होती साडे अकराला, ती आत्ताशी आली आहे. मी वाट बघतच होते आता लाईट कधी येते, कारण की आमटीसाठी वाटण वगैरे वाटायचं असतं. आता बाकीच्या लोकांनी तर बनवले आहेत, ज्यांच्या घरी गौरी आहेत त्यांनी कसं बनवलं आहे माहिती नाही मला, पण माझ्या घरी काही गौरी वगैरे नसतात. तर मी म्हटलं की बघूया आली लाईट वेळेत तर करायचं, नाही तर मग मी असं पण शेवटच्या दिवशीच पुरणपोळीचा नैवेद्य गणपती बाप्पाला करत असते, कारण की आणि मग संध्याकाळी मिरवणूक पण असते शेवटच्या दिवशी. तर सकाळी आपला पोळ्यांचा स्वयंपाक झालेला असतो, त्याच्यामुळे संध्याकाळी निवांत असतं. चला तर आता पटकन स्वयंपाक करायला घेते आणि मग आवरून नंतर जायचं पण आहे हळदी कुंकवाला. तर आता बघूया माझा किती वेळा स्वयंपाक होतोय. आता चैत्राली पण येईल, तर आता फटाफट फटाफट मी करून घेणार आहे स्वयंपाक आणि मग दाखवते तुम्हाला मी कशी रेडी होणार आहे. आणि जरा बघूया, आहे डोक्यात थोडंफार, पण आता कसं काय वेळ मिळतोय कसं आवरायला बघूया. आता खूप फास्ट काम करावं लागणार आहे कारण की खूप लेट झाला आहे. तब्बल जवळजवळ काल अकरा वाजता लाईट गेलेली, आज साडेचार जवळजवळ आहे ना मला वाटतं पंचवीस तीस तास झाले असतील लाईट नाही आहे. तर इतकं सगळ्यांचं विस्कळीत झालं होतं ना लाईटीशिवाय. आज तर सगळ्यांचे मोबाईल रात्रीपासूनच संपले होते, त्याच्यामुळं काही सकाळी थोडंफार जे काही बनवलं म्हणजे व्हिडिओ जर काढायचा असतं तर ते काही काढला नाही मी. आणि मग चला आता चालू करते, तर चला आता पहिलं स्वयंपाक करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. आणि बघा लाईटीने काय अजून मनापासून आली नव्हती <laughs> तर ती परत गेली. आता साडेचारला आली, ती साडेपाच वाजले नाहीत अजून, आणि परत एकदा गेली. आता परत कधी येते माहिती नाही. बायकांना आज मेकअप करायला वेळ मिळतोय का नाही, लाईट येते का नाही माहिती नाही, का अंधारातच आवरून जावं लागणार आहे.
पण मला बरं वाटते, माझं वाटण वाटून झालं. <laughs> मेन म्हणजे मला लय मोठा प्रश्न पडला होता तो, जागतिक प्रश्न. चला आता पुरण डाळ शिजली आहे, भात लावून झाला आहे, वाटण रेडी आहे. आता फक्त पुरण डाळ परतायची आहे पुरण, आणि मग नंतर पोळ्या लाटायच्या आहेत. अजून भजीचं पण कालवून ठेवलं आहे, सगळी तयारी झालेली आहे. आता एका अजून तरी एक तास लागेल मला अजून सगळं आवरायला. तर चला आता पटकन आवरते. चला तर बघा आता मी रेडी झालेली आहे. कशी दिसत आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि आमचा गणपती बाप्पा अजून दाखवला नाहीये तुम्हाला, तर हा आहे आमचा गणपती बाप्पा.
ती माझं ऐकून तर
नाही नाही, मला आता कोणाचंच काही ऐकायचं नाही. ह्या घरची जी परंपरा आहे ती आमच्या आईसाहेबांनी घालून दिलेली आहे आणि तीच पुढे चालत राहणार.
तर चला आता मी जाते हळदी कुंकवाला आणि तुम्हाला पण दाखवते की कसं कशा आहेत आमच्या इथं सोसायटीमधल्या गौरी. चला बघा, ह्या आहेत राजश्रीच्या गौरी. ही आहे गौरींची मालकीन बाई. बोल काहीतरी. Hi hello.
Hi hello.
चला
आधी तू सांगितलं नाही मला ना, अचानक हे केलं. अगं वाटायचं
तरी पण तिथे तपास नाही. आता परत फोन केला तरी पण अजून नाही आली. ह्या बायका येऊन येऊन गेल्या तरी पण. थांबा.
तू रडत का होती? काय करायचं कुठून आलं ते? तिथे हे पडलं ते उचलून.
चला, हे आमचे व्हिडिओ बघणारे मेंबर आहेत रेग्युलर वाले. स्वस्ती बघू, इकडं बघ, इकडं बघ.
नीट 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 इकडे इथे इथे वर, इथे वर.
हा ये इकडं.
तोंड बंद कर, स्माइल.
ये ना असं ते बस वडापाव
ए बस या ग. तिच्याबरोबर खा स्वस्त.
ही बघा गौरी, ओरिजिनल वाली गौरी.
दोन गावऱ्यात आतमध्ये बघ.
हॅलो मन, व्हिडिओ काढते मी. हाय बोल. काय?
हा व्हिडिओ
हा बोला. ही आमची सोसायटी मधली हिरोईन, आमच्या बिल्डिंग मधली.
जरा मला हे कर, गोरपण कर.
काय करू तुला?
हे आवाज जायला माझा.
जाणारच आहे. अगं बाई बाई बाई. चला गौरी बघू आपण. ही छोट बाळ
अजून
पडली पाया वंदना.
ब्लॉग चाललाय.
हो.
भारी असतं त्या बेडवर ठेवलंय ती ओढते ना. खूप छान आहे, मस्त.
असू दे घे आता, असंच थोडस बास, जास्त नको घेऊ.
त्या सांगत होत्या ना, सगळं बेडवर ठेवलंय उचलून गणपती पासून गौराई पण ती बारकी ओढायला जाते ना सगळं.
सगळीकडेच पाया पडतात.
छान बनवलंय का?
झाड क्रासुला है ना?
हे डबे वगैरे कुठून आणले?
घरचे ताईंचे.
होय का?
हाँ, क्या बोले? क्रासुला है ना, क्रासुला का झाड़ है ना? अ, नहीं, उसका ना रोजिया करके कुछ नाम है अलग है. हाँ.
चला इथं खरडा करायचं ठेवलंय सामान. कोण वाटणार आहे पण ह्या ह्याला?
तेच वाटणार आहे.
<laughs> इथं भाकरी
त्यांना सांगितलं तुम्हाला वाटेल तेव्हा वाटून घ्या, भाकरी
भाकरी झाली,
हा.
झाल्यावर वाटून घ्या.
भाकरी झाली की ठेचा.
हा,
आज पुरणपोळ्या बनवल्यात, पुरणपोळ्या खाऊन घ्या. गोड गोड झाल्यावरती तिखट खावा.
झालं.
भाकरी तव्यात पण नाही टाकली. कसं भारी वाटतं एकदम, असं चांगली चूल अशी वाटते
हा.
हा.
पेटल्यासारखी.
पूरे गाव के फोटो.
पोती पण छोटी छोटी.
अगो बाई, गोदडी पण ठेवली.
हो.
हो, गोधडी, गोंगडी,
छान बनवले इथं
कांदा लसूण,
तिकडं काय आहे?
वरती बघ, हे पण आहे लॅ
कांदा लसूण.
तिकडं दही आहे का? लोणी
कंदील,
हा, लोणी.
लोणी ठेवलंय.
त्याच्यात दही ना.
दही, हा कं कंदील पण आहे. कांदे, लसूण किती छान वाटतं. सूप आपलं कामाला आलं.
कामाला आलं हो.
मी म्हणणार होती पण आहे तुझ्याकडे आहे म्हटल्यावर कशाला
हम्म.
हा.
आणि या सुपाला ओळखलं का?
मी म्हणणार.
<laughs> मागच्या वर्षी आमच्या डान्ससाठी घेतलं होतं आम्ही.
गाय पण
चला, आणि हे आहेत आहे अमृता, अमृताचे गौरी.
मस्त आहे.
थोडस थोडस किंचित टाक.
और हा की उभे मग काय एवढं.
तुम्ही मगाशी नाही उभं राहिले.
एक मिनिट, एक मिनिट हा.
होते काय की होते वाटतं.
तुम्ही माग दिसतात ना, पुढे या, पुढे.
पुढे.
थांब दोन मिनिटं.
ह्याच्यात फक्त गौरी असतात ना?
मी तीन चार काढले, पाठवते.
गणपती नसतो का? नसता ग गणपती, छोटाच आपलं मूर्ती मांडतो.
हा, बरोबर.
या. चला. करू का?
काढ काढते.
काढ ना कधी.
चला, आणि बायकांचं काय फोटोशूट संपन्न झालंय. अजून दहा मिनिटं झाले मला येऊन. आमचा नंबर कधी लागणार आहे माहित नाही.
फोटोत म्हणलं फिरण्यापेक्षा जास्त वेळ जातो.
मला आता व्हिडिओ वाले आले, आमचा व्हिडिओ घे.
चला.
आता घेतलंय, बोला काहीतरी.
आमचा हळदी कुंकू लावताना घ्या छान.
हळदी कुंकू लावतो.
चला, धन्यवाद.
चला ते का छान झालंय.
Thank you.
हम्म, ह्या वर्षी वेगळं केलं ना, नवीन.
ठेव काय पोरे.
अरे बापरे. चला, आमच्या विंगचे झालेत गौरी. अजून आमचे टोटल चार विंग आहेत. एक विंग झाली आहे, अजून तीन विंग बाकी आहेत. आता कधी होणार आहे सगळ्यांचं माहिती नाही. मला तर दम लागलाय आत्ताच. अजून सोसायटीत त्याला कार्यक्रम पण चालू झालाय. आज कराओके म्युझिक होतं, ते पण बघायला मिळतंय का नाही माहिती नाही.
अरे
आमचं होईपर्यंत संपून जातंय, माहित नाही. लिफ्ट पण आज एवढी बिझी आहे की पटकन येईना पण झाली. आली का? अगं उघड की, उघडतच नाही पटकन लिफ्ट.
उघडत नाही ना फोन.
काय नंबर आहे तिचा?
किती ला जायचंय? दहा.
दहा आहे का? छान दिसतेय का बघ ना तिकडं, एवढी छान दिसते आता. व्हिडिओला मध्येच काय ब्लर व्हायला होतं काय माहिती.
तुम्ही चालला म्हणता.
वॉलपेपर आता लावलाय का मग?
हो, आत्ता लावला वॉलपेपर बाई. काय ना काहीतरी करावं लागतं.
वारकरी सगळे ठेवलेत काय पंढरीला चाललेत. अगं बाई. तर बघा आता माझं सगळ्यांच्या घरी फायनली जाऊन आलेले आहे मी हळदी कुंकवासाठी गौरीच्या. खूप छान छान सगळ्यांनी मेहनत घेऊन डेकोरेशन केलं होतं. खूप सुंदर अशा गौरी सजवल्या होत्या. तर खूप छान वाटलं ते सगळं बघून. मला कधीच हे सगळं मिस करू वाटत नाही. दरवर्षी मी सगळ्यांकडं जात असते. आणि बघा आत्ता आमच्या सोसायटीमध्ये गार्डनमध्ये चालला आहे हा कराओके म्युझिकचा कार्यक्रम, जो की म्युझिक ऑनलाईन असतं आणि आपण त्याच्यावरती गाणं गाऊ शकतो, असा काही हा प्रकार आहे. तर खूप छान छान गाणी म्हटली या सगळ्यांनी. जी कोणी बाहेरून लोकं बोलवली होती त्यांनी पण, आता त्यांचं मी दाखवू शकत नाही तुम्हाला.
कारण की सॉन्ग लावलं की तुम्हाला माहिती आहे कॉपीराईट येतं, त्याच्यामुळे मी गाणं वाजवू शकत नाही आहे इथं. आणि ही जी गाणं म्हणते ही आहे अपूर्वा, आमच्या सोसायटीतली मेंबर आहे ही. तर ही ऑलराऊंडर आहे, ही सगळीकडं डान्स करते, गाणं म्हणते, खूप छान परफॉर्मर आहे ही. आणि अजून काही सांगू हिच्याबद्दल, जेवढं बोलेल तेवढं कमीच आहे. खूप म्हणजे खूपच छान आहे, टॅलेंटेड आहे. तर एवढं डेअरिंग तर आमच्यामध्ये नाही आहे, पण हिच्यामध्ये खूप सारं डेअरिंग आहे. आणि इथं बघा आता लास्टचं सॉन्ग चाललेलं आहे झिंगाट, आणि ह्याच्यावरती आता सगळेजण डान्स करत आहेत. तर इथंच कार्यक्रम हा संपतोय.
होणार तू राणी माझ्या लेकराची.
परत एकदा चला, आता जवळजवळ साडे दहा वाजून गेलेले आहेत आणि मी आलेले आहे जिममध्ये. तर आता तुम्ही म्हणाले ही जिममध्ये का आली, तर आमचा आहे फॅशन शो आणि आम्ही आलोत आता प्रॅक्टिस करायला. तशी झाली आहे, थोडीशी राहिली, अजून दोन दिवस बाकी आहेत फॅशन शोसाठी. आणि सगळेजण आलेत, आता काही जण नाही आलेले. चला आता जे अवेलेबल आहेत ते करतील. तुम्हाला फॅशन शोचा पण व्हिडिओ लवकरच येणार आहे. तर बघा आता मी आलेले आहे इथं प्रॅक्टिस करायला आणि आम्ही आता आमच्या फॅशन शोची प्रॅक्टिस करतोय, जो की दोन दिवसानंतर आहे. आठ दिवस झाले असतील आम्ही प्रॅक्टिस करतोय आणि आम्ही दरवर्षी भाग घेत असतो, काही ना काही परफॉर्म्स करत असतो. आमचं एकच ध्येय आहे की आता आहे चान्स तर करून घ्या, नंतर कुणी काय बघितले पुढचं, त्याच्यामुळं आम्ही आहे तो चान्स अजिबात घालवत नाही. प्रत्येक क्षण हा काय म्हणतात ना त्याला की अनुभव घेत असतो आणि आनंद घेत असतो. तर ह्यावर्षीसुद्धा आहे आणि खूप छान अशा पद्धतीने आमचं फॅशन शो होणार आहे. तर त्याचा व्हिडिओसुद्धा लवकरच येईल तुम्हाला झाल्याच्यानंतर, तर तो नक्की बघा. आणि आज खूप जणी मला म्हटले की तुझे व्हिडिओ खूप छान असतात, जे की आता त्या समोरून स्वतःहून म्हटल्या म्हणजे ते खरंच असणार आहे. आणि तर आता छान असतातच. तर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर जरा यूट्यूबलासुद्धा लाईक आणि कमेंटसुद्धा करत जावा, म्हणजे मला अजून छान वाटेल. आणि सांगितल्याबद्दल खूप खूप thank you. तर चला आता फोटो बघून घ्या की आज काढलेले मी गौरीबरोबरचे. आणि अजून खूप सारं काम राहिले, जेवण वगैरे राहिले. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.